मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार SANGLI विधानसभा मतदारसंघातील मराठा उमेदवारांनी आपली उमेदवारी अर्ज मागे घेतलेत. SANGLI विधानसभा मतदारसंघात मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या वतीनं मराठा स्वराज्य संघाचे प्रदेशाध्यक्ष महादेव बापू साळुंखे, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील आणि युवराज शिंदे या तीन मराठा उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. मात्र काल अंतरवाली सराटी येथे झालेल्या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय जाहीर करत सर्व उमेदवारांनी आपली माघार घेण्याचे आदेश दिले होते आणि त्यामुळे SANGLI विधानसभा मतदारसंघातून तीनही मराठा उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतलेत आणि यापुढे भाजपच्या विरोधात आम्ही काम करणार असून भाजपच्या विरोधात मराठा समाज मतदान करेल असा इशारा यावेळी मराठा नेत्यांनी दिलेला आहे.
चे नेते जरांगे पाटील साहेब यांनी रात्री 3 वाजता निर्णय घेतला की उमेदवारी अर्ज माघार घ्या आणि ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलाय त्याला पाडा. मग त्यांच्या आदेशाची अंमलबजावणी आम्ही करण्यासाठी आज उमेदवारी अर्ज मराठा स्वराज्य संघातर्फे भरला होता, तो अर्ज आम्ही मागे घेत आहोत. त्याची कारण असं की मराठा आरक्षण देतो म्हणून आम्हाला उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी वारंवार फसवलेलं आहे. जे आरक्षण दिलं 18ला ते पण आरक्षण कोर्टात आरक्षणाविरोधात RSS BJPच्या लोकांनी तिथं याचिका दाखल केल्या आरक्षणाच्या विरुद्ध आणि आमचं आरक्षण हरवण्यास कारणीभूत हे देवेंद्र फडणवीसच आहे. दुसरं महत्त्वाचं असं, आंतरवाली सराटीमध्ये आमचं जे आंदोलन चाललं होतं शांततेच्या मार्गाने, आमच्या आया बहिणीवर त्यांनी गोळीबार केला, लाठी हल्ला केला, त्यामुळे असा कलंकित devendrafadnavis आम्हाला कदापि मान्य नाही. त्यामुळे भाजपला ह्या निवडणुकीत धूळ चारणं हे आमचं कर्तव्य आहे आणि महाराष्ट्राचे सगळे उद्योगधंदे गुजरातला नेऊन तिथं उद्योगधंदा वाढवायचं, पण महाराष्ट्राला भीके कंगाल करण्याचं कार्य या देवेंद्र फडणवीसने केलेलं आहे आणि महागाई प्रचंड वाढवून महाराष्ट्रात संपवायचा प्रयत्न चालवलेला आहे. त्यामुळे आज आम्ही या निवडणुकीतून माघार घेऊन तिथं भाजपची सीट कोणत्याही परिस्थितीत पाडणार म्हणून आज उमेदवारी अर्ज मी माझा उमेदवारी अर्ज आज मागे घेतलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.